नमस्कार मैत्रिणींनो, संक्रांत आली म्हणजे गोड गोड तिळगुळाचे लाडू हवेतच ना, पण बाजारात आणायचे नको, आपण स्वतःच घरी करायला हवेत. चला तर मग हर्षलाज रेसिपीजमध्ये पाहूया की सोपी आणि झटपट रेसिपी. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळाचे लाडू आपण बनवत आहोत, त्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते आपण बघूया. 1 वाटी इथे तीळ घेतलेले आहे, 1 वाटी गूळ, 1 वाटी खोबरं, किसलेलं खोबरं आहे आणि 1 वाटी शेंगदाणे आणि 1 छोटा चमचा वेलची पूड. तूप पण घेणार आहे, पण ते तूप ऑप्शनल आहे. आणि इथे आपण जो गूळ घेतलेला आहे तो तुम्ही कमी जास्त जसं गोड खाल त्याप्रमाणे घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला कढई घ्यायची आहे, गॅस पेटवलेला आहे मी, गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि या कढईमध्ये आपण, आणि इथे कढई सुद्धा जाड बुडाचीच घ्यायची आहे. जर पातळ बुड असेल कढईचं तर आपली तीळ जी आहे ती जळण्याची शक्यता असते, करपून जाण्याची, म्हणून जाड बुडाचीच आपल्याला कढई येथे वापरायची आहे. आणि आता ही छान आपल्याला मंद गॅस करून छान खरपूस भाजून घ्यायची आहे, कारण याचा मंद गॅस थोडा वेळ लागेल, पण आपली तीळ जर छान भाजली गेली तर आपले लाडू सुद्धा छान तयार होतील. हे बघा, आपली तीळ छान अशी भाजून झालेली आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, तीळ भाजली गेली की त्याचा चटचट असा आवाज येतो, त्यावेळेला समजायचं की आपली तीळ अशी छान भाजली गेलेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ही काढून घेऊ. हे बघा, आता याच कढईमध्ये आपण आता इथे खोबरं सुद्धा भाजून घेणार आहोत. आता हे खोबरं छान आपल्याला मंद गॅस करून असं भाजून घ्यायचंय. हे बघा, हे तर आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे मस्तपैकी. आता हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, असं काढून घ्यायचंय. हे सर्व आपल्याला गार करून घ्यायचंय. आता याच कढईमध्ये आपण शेंगदाणे सुद्धा भाजून घेणार आहोत मंद गॅसवरती. हे बघा, आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड करून घ्यायचे आहेत. त्याचे साले काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, गार होऊन याचे साल काढलेले आहेत, थोडे राहिले तरी चालतात, काही हरकत नाही. आता हे आपण छान बारीक आबडधोबड म्हणजे थोडं जाडसर असं वाटून आपल्याला कुटून घ्यायचंय. तुम्ही मिक्सरला सुद्धा हे असं थोडंसं असं जाड फिरून घेऊ शकतात. हे बघा, असं या पद्धतीने आपल्याला थोडंसं असं हे जाडसर कुटून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं शेंगदाण्याचं छान असं आपण आबडधोबड वाटून घेतलंय. तीळ, खोबरं आणि शेंगदाणे आपले छान असे भाजून गार झालेले आहेत. आता आपली पुढची स्टेप्स आहे की आपण आता पाक करून घेणार आहोत. हे बघा, कढई पण आपली छान गरम झाले. इथे आपल्याला 2 चमचे तूप घ्यायचं आहे. तूप आपल्याला कशासाठी घ्यायचं आहे हे मी तुम्हाला आधी म्हटलं होतं की मी सांगेल. आता हे बघा, तूप आपल्याला याच्यासाठी की आपल्या लाडूला छान अशी चकाकी येते, ती तुपामुळेच येते, म्हणून आपण इथे तूप घ्यायचंय. तुम्ही तूप नाही घेतलं तरी चालणार आहे, पण ऑप्शनल आहे, पण तूप घ्या, त्यामुळे आपले लाडू छान असे चकचकीत दिसतात, छान दिसतात. आता आपलं तूप छान असं वितळून झालंय. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे.
मी येथे 1 वाटी तीळला 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या जसं गोड खाल त्याप्रमाणे ते गूळ घ्यायचा आहे. येथे आपल्याला आता काय करायचं आहे, येथे आपण गूळ आता छान वितळून घ्यायचा आहे आणि हा खिसलेला गूळ घेतला तर जास्त छान होईल, लवकर वितळेल. आणि आता यामध्ये आपल्याला 1 चमचा पाणी घालायचंय. पाणी आपल्याला यासाठी घालायचं आहे, याच्यामध्ये 1 छोटा चमचा पाणी घालायचंय पोहे खायचा, की ज्यामुळे आपले लाडू जे आहे ते लवचिक होत नाही, छान असे खुसखुशीत राहतात. त्यासाठी आपल्याला इथे 1 चमचा आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे छान आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता पाक झाला हे कसं समजायचं हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता हे छान आपल्याला विरघळून घेऊ आपण हा गूळ. हे बघा आपला पाक छान शिजलाय, 4 ते 5 मिनिटं या शिजवायला लागलेला आहे आणि याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि याला फेस सुद्धा आलेला आहे. याचा फेस आला आणि कलर चेंज झाला म्हणजे आपला पाक शिजला आहे. 4 ते 5 मिनिटं लागतात हे शिजण्यासाठी. आता आपण येथे बघू, येथे एका वाटीत पाणी घेतलंय, तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा घेऊ शकतात. आणि याच्यामध्ये असा एक पाक टाकायचा आहे एक थेंब. आणि आता याच्यामध्ये हे बघा या पाकाची गोळी तयार झाली म्हणजे आपला आहे ते हे पाक तयार झालेला आहे. आता इथे पाक तयार झालेला आहे. आता इथे आपण हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं होतं, जे तीळ आणि शेंगदाणे आणि खोबरं, हे आपण यामध्ये घालून घेऊ. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला या स्टेजला आणि सर्व आपल्याला हे या मिश्रणामध्ये जे आपण पाक तयार केलेला आहे यामध्ये आपण हे सर्व घालून घेणार आहोत आणि मिक्स करायचं आहे. हे बघा आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपण वेलची पूड घातलेली आहे 1 चमचा. ही ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल घातली तरी चालणार आहे. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे जर थंड झाले तर पुन्हा आपण हे मिश्रण गरम करायचं आणि याचे लाडू वळून घेणार आहोत. आता हे आपण कढईतच घेणार आहोत आणि आता कढई गरम आहे त्यामुळे हे गार लवकर होणार नाही. आणि आता आपल्याला पटापट याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा, हे गरम असताना आपल्या हाताला चटके लागतात, तर त्यासाठी इथे मी काय केलंय, एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्ही कशातही पाणी घ्या थंड आणि यामध्ये असा हात बुडून घ्यायचा आहे, खूप हात ओले नको. आणि त्यानंतरच आपल्याला इथे हातामध्ये छान असे हे लाडू, म्हणजे आपल्याला चटके लागणार नाही हाताला, म्हणून ही आपल्याला इथे ट्रिक वापरायची आहे. या पद्धतीने हे लाडू आपल्याला असे वळून घ्यायचे. हे आबडधोबड तुम्ही असं करू शकता. त्यानंतर तुम्ही याला नंतर आकार द्यायचा आहे, म्हणजे हे लाडू छान आपले मस्त गोल गरगरीत होतील.
हे बघा, इथे मी लाडू छान वळून घेतलेले आहेत. आता आपण लाडू करताना आपल्या चुका काय होतात ते मी तुम्हाला सांगते. कसं म्हणजे पहिल्यांदा आपण बघणार आहोत की पाक जर अगदीच तुमचा जेलीसारखा ठेवला म्हणजेच खूप कच्चा राहिला तर मिश्रण चिकट होतं. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काय करायचं आहे, आधी आपण कढईमध्ये गॅस बंद केला की एक छोटासा लाडू वळून बघायचा. जर व्यवस्थित बाइंडिंग येतंय तर त्यात घ्यायचा. तुम्हाला वाटतं की खूप जास्त चिकट आहे तर त्यामुळे लाडू वळता येत नाही, मग असं चिपचिप झालंय तर थोडंसं परतून घ्या अर्धा एक मिनिटासाठी, मग लाडू वळा, कारण पाक कच्चा राहिलेला असतो. थोडंसं परतलं गरम असतानाच की सेट होतो. आणि जर समजा पाक खूप जास्त असा शिजला गेला आणि त्यामुळे जर मिश्रण तीळ टाकल्यानंतर असं खूप जास्त कोरडं कोरडं मोकळं मोकळं भुसभुशीत होतंय तर माझ्या बाबतीत तर असं कधी झालं नाही. पण यावेळी आपण काय करू शकतो तर थोडासा गूळ घ्यायचा आहे, तूप घालून थोडंसं पाणी गरम घालून गरम करायचं आहे. गूळ विरघळला की हलकी उकळी आली की गुळाला तो पाक या मिश्रणामध्ये घालायचा, मिसळायचा, मग लाडू वडायचे. मग त्यामुळे काय होईल, कच्च्या पाकामुळे आपला आधीचा पाक जो आहे तो व्यवस्थित बॅलन्स होतो आणि मिश्रण व्यवस्थित वळता येतं. अशी झटपट आणि पारंपरिक पद्धतीने तीळ गुळाचे लाडू करून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि हर्षलाच रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मजेदार आणि गोड रेसिपीज.